लवकरच होईल, सबर करो.
सर, आता हॉटेलची गरज लागणार नाही सर आमदारांसाठी?
नाही नाही, हॉटेल बिटेल हे आम्ही तर बुकिंग केलंच नव्हतं. संजय राऊत यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून संजय राऊत यांचा मुख्यमंत्री होण्याचा जो प्लॅन होता तो सपशेल फसलेला आहे.
हे आले, सीएम आले, सीएम आले,
त्यामुळे आता संजय राऊत थोडे वेड्याच्या स्वरूपात झटके आलेले आहेत त्यांना.
ए फ्रेम दे, ए गडे, सीएम आले, सीएम आले.
पाहता एकंदर अजित पवार यांचं अ, किती आता बार्गेनिंग पॉवर राहिली आहे किंवा काय कसं पाहता एकंदर?
शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा आमची महायुती आहे. आजही आम्ही एकत्र आहोत आणि यापुढे आम्ही एकत्र राहणार आहोत. जर बहुमत आणि हा विषय नाही आहे, महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत.
सर, अ, एकीकडे आपण बघतोय निकाल लागतोय हळूहळू, पण ज्याच्याकडे लक्ष होतं वरली मतदारसंघाकडे, तिथून आदित्यचा लीड कमी झालेला आहे, उलटा तो पिछाड झालेली दिसते.
शिवसैनिक कोणाच्या सोबत आहेत? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कोण पुढे घेऊन जाऊ शकतो याचं उत्तर मुंबईतील जनतेने दिलेलं आहे.
एकंदर विजय पाहता एकंदर
मग या संपूर्ण निवडणुकीच्या अ, लढाईमध्ये कॅप्टन हे मुख्यमंत्री होते.
हो.
काय वाटतं आता की तुम्हाला या निवडणुकीच्या निकालानंतर कॅप्टन कोण होणार, मुख्यमंत्री कोण बसणार?
महाराष्ट्रातील निवडणुका महायुतीचे लीडर म्हणून माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेलेल्या आहेत. सर्व नेत्यांनी तशी कबुलीही दिली आहे. त्यामुळे जो ज्याच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या जातात तोच मुख्यमंत्री असायला पाहिजे. मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, शिवसेनेचा खासदार आहे, त्यामुळे माझ्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री व्हावा असं माझं स्पष्ट मत आहे. पण शेवटी महायुतीचे नेते निर्णय घेतील. पण निवडणुका ह्या eknath shinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढल्या होत्या, त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
सर, सव्वीस तारखेची डेडलाईन आहे, या डेडलाईनच्या आधी सत्ता स्थापन होईल का?
होईल नक्कीच, महायुतीचे नेते निर्णय घेतील.
मुख्यमंत्री.